दोन हजार एकमध्ये नायक नावाचा एक सिनेमा आला होता, ज्यामध्ये एका पत्रकार व्यक्तीला एक दिवसाचा मुख्यमंत्री होण्याची संधी मिळते आणि त्या एका दिवसात तो पूर्ण यंत्रणा बदलून टाकतो. लोकांना हा सिनेमा आवडला होता, पण इतके राजकीय पक्ष, युती अशा गुंतागुंत असलेल्या भारताच्या राजकारणात असं काही होणं शक्य नाहीये असाही एक सूर तेव्हा उमटला होता. पण एकोणीसशे एकसष्टमध्ये आपल्या स्वतंत्र भारतात अशी एक घटना घडली होती हे पाहून आपल्याला नक्कीच आश्चर्य वाटेल. फरक इतकाच होता की ही व्यक्ती एक दिवसाचा पंतप्रधान झाली होती हे त्याहून मोठं आश्चर्य आहे. के एस बदलानी हे त्या नशीबवान व्यक्तीचं नाव होतं. हे नाव आपण कधीच ऐकलं नसेल याची खात्री आहे. काय आहे ही एक दिवसाच्या पंतप्रधानांची स्टोरी, जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, सतराशे त्र्याऐंशीमध्ये सर्वदूर पसरलेल्या मराठा साम्राज्याच्या काही भागांवर portuguese लोकांनी अतिक्रमण केलं होतं. portuguese हे मोठ्या संख्येने महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये आज असलेल्या दादरा नगर हवेली या पाचशे स्क्वेअर किलोमीटर इतक्या केंद्रशासित प्रदेशात ठाण मांडून बसले होते. या भागात घनदाट जंगल, तलाव आणि ऐतिहासिक वास्तू असल्याने portuguese हे लपून बसले तरीही त्यांना तिथून हुसकावून लावणं हे मराठा सैनिकांना अवघड जात होतं. आपल्या पराक्रमाची शर्थ करून मराठा सैन्याने portuguese सैन्याचं संताना हे जहाज उद्ध्वस्त केलं होतं, पण ते पुरेसं नव्हतं. पोर्तुगीजांनी आपलं सैन्य वाढवलं आणि परिणामी असा तह झाला की पोर्तुगीजांनी आपलं साम्राज्य हे दादरा नगर हवेली इतक्याच भागात सीमित ठेवायचं. अठराशे अठरामध्ये जेव्हा इंग्रजांनी भारतातील साम्राज्य वाढवलं तेव्हा portuguese लोकांनी दादराचा विकास केला, तटबंदी केली आणि अशी सोय केली की portuguese लोकांचं साम्राज्य तिथे अनादी अनंत काळापर्यंत टिकून राहील. संपूर्ण भारतात तेव्हा क्रांतिकारी हे इंग्रजांना भारतातून हकलण्याचा प्रयत्न करत होते, पण कोणीही portuguese लोकांविरुद्ध लढा देण्यास पुढे येत नव्हता. दादरा नगर हवेली हा आपला गड म्हणून पोर्तुगीजांनी राखून ठेवला होता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. इंग्रज भारत सोडून गेले. पॉंडिचेरी येथे तळ ठोकून बसलेलं फ्रान्स सैन्य निघून गेलं, पण गोवा आणि दादरा नगर हवेली येथे तेव्हा सुद्धा portuguese लोकांचंच राज्य होतं. भारतातील आपलं सैन्य काढून घेण्यासाठी portuguese लोकांवर आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव येत होता, पण ते कशालाच जुमानत नव्हते. गोवामधील काही क्रांतिकारी संघटना एकत्र आल्या आणि त्यांनी portuguese लोकांना भारतातून हकलण्याची मोहीम हाती घेतली. या संघटनांना आर्थिक बळ देण्यासाठी महाराष्ट्रातील सामाजिक संस्थासुद्धा पुढे सरसावल्या होत्या. भारतरत्न लता मंगेशकर यांनी पुण्यामध्ये एक गाण्याचा कार्यक्रम घेऊन त्यातील आलेलं उत्पन्न हे गोव्यातील संघटनांना दिलं होतं. एकवीस जुलै एकोणीसशे चोपन्न या दिवशी क्रांतिकारी संघटनांच्या प्रयत्नांना यश आलं आणि त्यांना portuguese लोकांना दादरामधून हकलण्यात यश आलं. दोन आठवड्यांनी portuguese लोकांनी नगर हवेलीमधून सुद्धा आपला झेंडा उतरवला. भारत स्वतंत्र होण्याच्या सात वर्षांनी एकोणीसशे चोपन्न मध्ये दादरा नगर हवेलीत पहिल्यांदा भारताचा तिरंगा फडकला होता आणि तिथे राष्ट्रगीत गायलं गेलं होतं. दादरा नगर हवेली पोर्तुगीजांपासून स्वतंत्र झालं तेव्हा तिथे वरिष्ठ पंचायत बसवण्यात आली होती. एक जून एकोणीसशे एकसष्ट पर्यंत पंचायत राजमार्फत तिथे प्रशासन चालायचं. पण जसा तिथे येणाऱ्या उद्योगांचा व्याप वाढत गेला आणि मग केंद्र सरकारला या जागेवर नियंत्रण प्रस्थापित करण्याची विनंती करण्यात आली. भारतीय केंद्र सरकारने या प्रदेशाला केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय दादरा नगर हवेलीपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि हा बदल घडवण्यासाठी गुजरातचे I A S officer Shri K S Badlani यांची निवड करण्यात आली होती. अकरा ऑगस्ट एकोणीसशे एकसष्ट रोजी के एस बदलानी यांना नव्याने स्वतंत्र झालेल्या दादरा नगर हवेलीचं पंतप्रधान म्हणून घोषित करण्यात आलं होतं. एका स्वतंत्र राज्याचे पंतप्रधान असलेल्या के एस बदलानी यांना नंतर भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना भेटण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं. करारावर स्वाक्षऱ्या झाल्या आणि मग दादरा नगर हवेली हा भाग भारताचा अविभाज्य भाग म्हणून घोषित करण्यात आला. भारताच्या इतिहासात घडलेली अशी ही एकमेव घटना आहे जेव्हा पंतप्रधान हे पद एखाद्या व्यक्तीला केवळ एक दिवसासाठी बहाल करण्यात आलं होतं. दादरा नगर हवेलीला स्वातंत्र्य लढ्यात मिळालेलं यश हे गोवा येथील लोकांसाठी प्रेरणादायी होतं. नोव्हेंबर एकोणीसशे एकसष्ट मध्ये गोव्यात पोर्तुगीजांपासून स्वतंत्र होण्याचे प्रयत्न अधिक तीव्र करण्यात आले. portuguese सैन्याने गोव्यातील जहाजावर हल्ला केला. याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्याने नौदल, हवाई दल यांच्या साहाय्याने portuguese सैन्यावर हल्ला केला. अठ्ठेचाळीस तासांच्या आत गोव्याचे Portuguese governor general Manuel Antino यांनी शरणागती पत्करली आणि गोवा भारताला परत दिला. कमालीची गोष्ट म्हणजे भारतावर राज्य करण्यासाठी आलेले पहिले परकीय शत्रू हे portuguese होते आणि भारतातून बाहेर पडलेले शेवटचे शत्रूसुद्धा पोर्तुगीजच होते. एक दिवसाचा पंतप्रधान झालेल्या के एस बदलानी यांचं करिअर नंतर कसं घडलं याची कोणतीही माहिती उपलब्ध नाही आहे. तर मित्रांनो, भारतात घडून गेलेल्या या अज्ञात आणि ऐतिहासिक घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.